नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. डोंबिवलीतील एक प्रवासी गुरुवारी मुंबईतून डोंबिवलीच्या दिशेने प्रवास करत असताना दीड लाखाहून अधिक रक्कम असलेली प्रवाशाची लोकलमध्ये विसरलेली पिशवी परत. फडके रस्ता सर्वाधिक वर्दळीचा रस्ता आहे. या रस्त्यावरील हॉटेल दुकानासमोर खरेदीदार आपली वाहने उभी करून निघून जातात. त्यामुळे डोंबिवली पूर्व रेल्वे स्थानकाजवळील कोंडीने प्रवासी हैराण. भूमिगत जलवाहिन्यांची गळती शोधण्यासाठी यंत्र खरेदी, ठाणे महापालिकेचा निर्णय. यंत्रांमुळे होणार कमीत कमी रस्ते खोदाई. राख्यांवर मुख्यमंत्र्यांची छबी, रक्षाबंधनाला राजकीय रंग. रक्षाबंधन काहीच दिवसांवर येऊन ठेपलं असून शहरातील बाजारांमध्ये राख्यांचे विविध प्रकार पाहायला मिळत आहेत. रक्षाबंधनाला राजकीय रंग दिल्याचे चित्र ठाण्यात दिसून आले. विरोधकांनी खोडा घालायचा प्रयत्न करूनही आम्ही योजना यशस्वीपणे राबवून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा केले. त्यामुळे आता महिलांना देखील आपलं लाडके सरकार लक्षात ठेवा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व महिलांना आणि नागरिकांना केले. ठाणे येथील मुंब्रा परिसरातून गुरुवारी सकाळी Social Democratic Party of India या संघटनेने स्वातंत्र्य दिनानिमित्ताने तिरंगा मिरवणूक काढली होती. त्या मिरवणुकीतून टिपू सुलतानाचे पोस्टर. ठाणे पालिकेच्या सत्तावन्न शाळा मुख्याध्यापकाविना, शिक्षक उपलब्ध झाल्याने विद्यार्थ्यांना दिलासा. डोंबिवली कल्याणमध्ये ऑनलाईन गुंतवणुकीतून सव्वा कोटींची फसवणूक. जुने डोंबिवलीतील वाढदिवसासाठी गेलेल्या अल्पवयीन मुलीचे अज्ञाताकडून अपहरण केल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली असून मुलीच्या आईने विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. राज्याच्या इतिहासातील आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या पोलीस भरतीत निवड झालेल्या सुमारे आठ हजार पोलिसांचे प्रशिक्षण एकतीस ऑगस्टला पूर्ण होणार आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.